तर नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी आले गुलाबाच्या आमच्या मळ्यामध्ये, जिथं आम्हाला मारायची पावडर. तर घरी कोण नव्हतं, त्यामुळं अवधूतला पण मी सोबत घेऊन आले. भक्ती आ भक्ती आजीबाबासोबत गेलेली आहे. आणि त्यांनी बघा ना, मीशोवरून एक वस्तू ऑर्डर केली होती, ती वस्तू घेतली आहे, घड्याळ. त्याच्या पप्पाला नाही आवडलं, पण बरं आहे, एकशे चाळीस रुपयाचं घड्याळ आहे. तर तो मळ्यात आला होता आमच्यासोबत आज सुट्टी म्हणून. आणि आम्हाला गुलाबाला पावडर मारायची, मग मी पण इकडे आले. तर दोन चार दिवस झाले गोण्या भिजत टाकल्या त्या पाण्यामध्ये, ज्या आपण खाण्याच्या गोण्या आहे ते कागद शिवायला कशाला पण काम येतं, दळणाला त्याला. तर टाकीत भिजत टाकल्या. आता मी ह्या गोण्या सगळ्या धुवून घेते स्वच्छ आणि मग त्या सुकत टाकून देते. घरी न्यायच्या आहेत त्या, कारण मग नुसत्या वाया जाण्यापेक्षा म्हटलं भिजून व्यवस्थित निघा त्या. मग मिस्टरांनीच काल परवा पाण्यात टाकून दिल्या होत्या, आता मी त्या धुवून काढते. त्याच्यामधून का बरं टायमिंग सेट करते ते?
हं?
का टायमिंग का बरं
मग पाहिजे ना किती वाजले काय.
भिजत टाकलं त्याच्यामुळे पटकन निघत गोण्या पाण्यात. घाण नाही त्या मध्ये एक कागद होतं का, त्याच्यामुळे लई घाण नाही. आपल्याला कशाला काम येईल त्या गोण्या. तर उद्या आहे सव्वीस जानेवारी. सगळ्या गोण्या खाण्याच्या मी इथं धुवून वाळत टाकल्या आहे, कारण ह्या गोण्या कशाला पण काम येते, मग वायाने घातल्या मी. तर चला आता मिस्टर पावडर कालवते, तिकडे जाऊ, कोणती पावडर मारायची ते पण कळलं आपल्याला. बघा आता मी पावडरीसाठी पाणी भरते इथं, आणि जितकी लेवल पाहिजे तेवढी टाकी मी आता पाण्याची भरते मोटर चालू करून. तर आता वाजले आहे चार. तर मिस्टरांचं म्हणणं आलं का पावडर आता सुकणार नाही, तर पावडर मारायची सकाळी, तर त्याच्यामुळे आता पावडर मारायची आमची कॅन्सल झालेली आहे. तर दुसरं बघू आता आता काय काम काढतं काय नाही, नाही तर मग आता घरी जायला नाही, कारण भक्ती गावाला गेली होती, आली ती बी घरी आता, तिचा पण फोन आलेला आहे मला. तर बघा मस्त विहिरीचं तिकडं पण पाणी चालू आहे, बंद झाली वाटतं मोटर. तर मिस्टर आता मोटर बंद करायला गेलेली आहे. आता ही टाकी मला फुल भरायची आहे, मग याच्यामध्ये पावडर कालून उद्या मस्त गुलाबाला पावडर मारायची. आणि गुलाबाला बी आम्ही नेट शिवलंय, बघू शकता तुम्ही सगळीकडे असं नेट शिवलेलं आहे गुलाबाला, जेणेकरून कुत्रे वगैरे मध्ये गुलाबात तोडा तुडव ताडव होत नाही. दादू तुला जेवायचं जेवून घे होय. तर बघा केव्हाच आता घड्याळाचं झालं, आता ते मांजाचं आसारीचं चाललंय, ते असंच राहतं लहानपण आपलं पण असंच होतं. आणि त्याला डब्बा आणला जेवला, तर डब्बा जेवला सुद्धा नाही अजून तो मळ्यामध्ये. तर पावडर मारली नव्हती आम्ही. तर चला आता आम्ही कुठं चाललो आहे ते तुम्हाला दाखवते. तर मळ्यातून तीन वाजता घरी आलो आणि त्याच्यानंतर आता आम्हाला जायचं आहे नाशिकला, कार्यक्रम होता छोटा, तिकडं चाललो आहे. पण मग ती व्हिडिओ काय मी घेतलेली नाही आहे, पण नंतर आम्ही कुठं गेलो ते व्हिडिओ मग तुम्हाला नक्कीच पुढे बघायला भेटेल. तर चला बघत राहा व्हिडिओ स्किप न करता.
किती वेळाचं काय सर?
आता सेकंद कमी झाले का? सेकंदावर आहे वा, सेकंदावर झाले का आता?
भक्ती त्याला त्याच्यात बसायचं उड्या मारे, जाऊ दे त्याची हाऊस उद्या. गाव गेले त्याच्यात ना, गावने ते दोनशे रुपये दिले होते.
बस फिरतो की रोज म्हणजे मारायचं कमी करतो. रेल्वे ते चालू राहिले.
<laughs> काय नाही फिरावर. दादू तुला कशात बसायचंय का? कशात बसायचं? जाय चाल, तुझे पण व्हिडिओ काढतो, तुम्ही जा.
चल हो, आलो बरं का हो भाऊ.
तर आम्ही आलोय आज सिटी सेंटर मॉलला. इथं अवधूतला खेळायचं होतं, पोरांना खेळायचं होतं, कार्यक्रमानिमित्ताने आलो होतो. तर म्हणलं चला आता इथं काय मुलांना सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने आलो पोरांना घेऊन थोडं बाहेर. तर अवधूतला याच्यामध्ये बसायचं आहे. हे काय काय माहिती, वरती जाते खाली येतं उड्या मारायचं. तर आता बघू अवधूत बसतो मस्त, मग आपण बघू कसं वाटतं त्याला. आम्ही कुठे आलोय आज बघा बरं, सांग कुठं आलोय? नाशिकला. हा मस्त भक्ती, आणि आम्ही नाशिकला आलेलो आहे. आणि आता भक्ती गाडीमध्ये बसून आली, परत मग ती उड्या मारायचं तिथं जावं जायचं आहे. ते काय कमवायलाच बसले, इतक्या शंभर रुपये घेऊन राहिले. तुला
नाही का डोळे बंद होतात या सिटी सेंटर मॉलची मजा.
चक्कर बेकर येईल बघा ते, मला भीती वाटते.
थांबायचं का नाही? मजा वाटते का? डोळे कार बंद करतो मग. या घाबरता बा लहानपणी. आता कसं आहे, लहानपणी आपले खेळ वेगळे होते, आता हे आलंय आधुनिक.
आता वाटत ताकद नाही एवढी.
थांबायचं का भाऊ? थांबव रे भाऊ, थांबवा. थोडा घाबरला आहे तो, थांबायचं म्हणतोय.
कमी ठेवा कमी. हा कमी
थांबला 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 थांबला.
हा बस
हा हळूहळू घ्यायचं का? घ्या होतो हळू घ्या,
जाऊ दे, आपल्या काळात नाही माझ्या पोरांची होती ना. <laughs> आपण सिटी सेंटर मॉल कधी पाहिलं.
हळू का?
हाईट मध्ये तुला
झालं आटोपलं.
गाडी खेळायची आता गाडी राहिली का बाई? ते शंभर रुपये तिकीट आहे, परवडत का आपल्याला एवढं? तू आता आहे, तू तू दुसऱ्या गाडीत बसली होती ना बाई? नाही नाही, बार बार नाही, एवढे नाही पैसे. ए भीती वाटली का रे? मजा आली.
अगं डोळे झाकलं का अं, जास्त भीती वाटायची म्हणून डोळे झाकले.
<laughs> दादू, तर आम्ही तर आता आईस्क्रीमच्या सेंटरवर आलोय, कारण मॉलमधले आईस्क्रीम पहिल्यांदाच घेऊन राहिलो. तिथून नाही घ्यायची आईस्क्रीम?
घ्यायची मग.
घ्यायची का?
ऐक ना, लहानपणी या पोंग्यामध्ये आपल्याला दोन रुपयाला आईस्क्रीम भेटायची, एकच गोळा.
हा ना, आता आता केवढ्याला?
आता दोन गोळे एकाच पोंग्यामध्ये पन्नास रुपयाला झाली.
<laughs> पन्नास. <laughs> मग आता फरक पडणार आपल्या लहानपणाला किती वर्ष झाले.
पण मग बदलला जमाना, बदलला, बदलू दे ना. काय
हम्म. ऐ ती नकली आईस्क्रीम आहे. <laughs> तर आली भक्तीची आईस्क्रीम. Ice cream wow, छान आहे एकदम मस्त.
हे स्ट्रॉबेरीचे
अय स्ट्रॉबेरीची
करा बंद.
चांगली आहे का? अय चांगली का? चांगली का रे? आपल्या तिकडे फिरायचे अजून. हा.